Jansangramnews, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
निवडणुकीचे जे वारे आहेत ते मोठ्या प्रवाहाने वाहत आहेत आणि या निवडणुकीच्या वाऱ्यांमध्ये नेमके हे वारे कुठल्या दिशेने वाहणार आणि ह्या दिशा वळवणारे जे युवक आहेत ते जे रोज सकाळी आपल्या शारीरिक दृष्टिकोनातून जे आहे अ, जे काही डेव्हलपमेंट करण्यासाठी जे आहे ते आपण रोज सकाळी खेळण्यासाठी येतात आणि ते स्वावलंबी मैदानावर उपस्थित. नेमकं या मैदानाची जी परिस्थिती आहे आणि सोबत येणारी जी निवडणूक आहे याबाबत या लोकांचं काय मत आहे, याबाबत आपण प्रक्रिया घेणार आहोत. काय वाटतं, आपण इथे रोज सकाळी खेळायला येता आणि या खेळायला येत असताना आणखी क- अ, कुठल्या सुविधा आपल्याला मिळायला पाहिजे जेणेकरून आपल्या शरीराचा चांगला विकास होऊ शकेल?
मला तर हे वाटतं की एवढं चांगलं ग्राउंड होतं हे पहिले. एक सभा झाली आणि त्या सभेनंतर हे सगळं ग्राउंड खराब झालेलं आहे. अं, सभा झाली पाहिजे, त्याला त्याला आम्हाला आमचा काही विरोध नाही आहे, पण जसं ग्राउंड होतं पहिले तसं कमीत कमी ते बनवून तर द्या, असं आम्हाला वाटतं.
नेमकं काय बदल घड घडलेला आहे या ग्राउंडमध्ये? अगोदर काय होतं आणि आता सध्या परिस्थिती काय आहे, काय मत आहे आपलं?
पहिले फार चार चांगलं ग्राउंड होतं. पहिले पळण्यासाठी सगळ्यासाठी सगळं लेवलमध्ये ग्राउंड होतं. आता तिथे मधात सिमेंटचे गड्डे झालेले आहेत, डांबरचे गड्डे झालेले आहेत, त्यामुळे तुम्ही पळू शकत नाही, खेळू शकत नाही. आणि म्हणजे असं वाटतं की पड पडण्याची भीती लागते, काही लागण्याची भीती लागते आणि खेळासाठी ग्राउंड राहिलेलं नाही आहे. प्रॉमिसेस खूप दिले गेले की आम्ही पाच महिन्यात करू, सहा महिन्यात करू, सात महिन्यात करू. आता दोन वर्ष होत आहेत निवडणूक समोर, पण त्या ग्राउंडची व्यवस्था तशीच आहे तशीच आहे.
मग या परिस्थितीमध्ये तुम्हाला काय वाटतं, अ, प्रशासनाने जे आहे अ, यावर कुठल्याच प्रकारचं कारवाई नाही का केली? तुम्ही याबाबत काही तक्रारी वगैरे केल्या होत्या का?
आम्ही भरपूर तक्रारी केल्या. आमच्यासोबत खेळणारे पत्रकार मंडळीच आहे. पत्रकार मंडळींनी दर आठवड्याला एक न्यूज म्हणून न्यूजही चालवली. त्याच्यानंतर प्रत्येक वेळेस प्रशासनाकडनं हेच म्हटलं गेलं की तुमचं काम लवकरात लवकर होईल. पण आज जी परिस्थिती आहे, आज आम्ही जेव्हा खेळतो तेव्हा आम्हाला असं शंभर फूट किंवा दा पन्नास फूट जरी धावायचं म्हटलं तर एवढा मुरुम आणि गिट्टी आहे की पडल्यानंतर तिथे होणारी इजा खूप म- होऊ शकते. त्याच्यामुळे हे जे आहे, जे ग्राउंड जे नावाजलेलं होतं स्वावलंबी ग्राउंड, जिथे वेगवेगळ्या टुर्नामेंट व्हायच्या, विदर्भस्तरीय, महाराष्ट्रस्तरीय, ते सगळं आता खराब झालेलं आहे आणि ग्राउंड नसल्यामुळे आम्हाला खूप त्रास होतो. त्याचबरोबर या ग्राउंडचा दुसरा इतिहास म्हणजे संध्याकाळ झाल्यानंतर गांजा आणि दारू पोलीस स्टेशन हाकेच्या अंतरावर असताना सुद्धा हे प्रकार इथे सुरू असतात. तेही प्रकार बंद व्हायला पाहिजे.
सध्या जे तुम्ही म्हणताय की गांजा आणि दारूचा प्रकार जो आहे अ, वाढतोय, तसं तर वास्तविकता शहरामध्ये जे आहे की संपूर्ण जिल्ह्यातच दारूबंदी आहे, पण मग इथे दारू उपलब्ध होते कशी?
नाही, त्या विषयावर बोलणार नाही सर मी, कारण की आता हे तर आजपासून सुरू नाही आहे, वर्षानुवर्ष हे सुरू आहे. पण आम्ही जे आज इथे कमीत कमी दहा बारा वर्षापासून आमचा जे ग्रुप आहे हौशी क्रिकेट क्लब, ते आम्ही ते दहा बारा वर्षापासून खेळत आहे आम्ही. आणि आमचे दरवर्षी नवीन नवीन खेळाडू आमच्यासोबत जुळतात. पण दोन तीन वर्षापासून आम्हाला या ग्राउंडवर ज्या म्हणजे <clears throat> अडचणी येत आहे खेळताना, <clears throat> त्या प्रशासनाने त्याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. कारण की वर्धेत ह्या ग्राउंडसारखं ग्राउंड नाही आहे आणि सिटीच्या सेंटरमध्ये असल्यामुळं सर्वांना लवकर येता येते, ह्या ग्राउंडवर सोयीस्कर आहे. पण आता असं झालं आहे का ह्या ग्राउंडवर खेळण्यासाठी आम्हाला भीती वाटत आहे, कारण की ह्या ग्राउंडची अवस्था अशी आहे का तुम्ही पाच मिनिटं इथं पैदलही चालू शकत नाही, कारण की एवढे दगडं सिमेंट गड्डे झालेले आहे, पिचेस नाही आहे, क्रिकेट खेळण्यासाठी पिचेस पाहिजे, ह्या सर्व गोष्टी आहे.
या सगळ्या पिचेस तर दूरची गोष्ट आहे, मोठ्या प्रमाणावर इथे आम्ही स्वतः प्रवास करतो, धुळीचं साम्राज्य इथे मोठ्या प्रमाणावर आहे. तर काय वाटतं अ, त्या धुळीसोबतच जे आता यांनी प्रश्न मांडलाय की दारू, काय वाटतं दारू हा प्रश्न जो आहे वर्धेमध्ये बऱ्याच लोकांनी मत मांडलाय की दारू ही खुली केली गेली पाहिजे वर्धेमध्ये.
या ग्राउंडच्या बद्दल जे आम्ही बोललेलो आहे, सगळेच बोललेलो आहे, तीच आमची प्रा- प्राथमिक अ, अशी मागणी असेल जर ग्राउंडच्या दृष्टिकोनातून बघ बघितलं तर. आणि जे बाकी जे अ, रोज अ, प्रत्येकांना जे अ, पाहिजेच असतं, अ, स्वच्छता आपल्याला पाहिजे असतं एका वार्ड मेंबराकडून जे आपण अपेक्षित करतो.
नगराध्यक्ष पदासाठी फार चु-, अ, चुरशीची लढत होणार आहे असं म्हटलं जात आहे. काय वाटतं सगळ्यात प्रभावी उमेदवार कोण असणार आहे नगराध्यक्ष पदासाठी आणि कुठला पक्ष येणाऱ्या निवडणुकीत बाजी मारेल?
नाही, सध्या तरी नावं अजून आले नाही आहेत समोर, त्याच्यामुळे आपण असं म्हणू शकत नाही. आता सुधीर भाऊ पांगुळचं नाव काँग्रेसकडनं समोर येत आहे, पण आता ते तिकीट मिळाल्यानंतरच आपण त्याबद्दल बोलू शकतो. पण आम्हाला असा उमेदवार हवा की ज्यांनी काम करता करता त्यावेळेस पूर्ण ती जसे उगीचचे लागणारे वाढदिवसाच्या फ्लेक्सपेक्षा केली जाणारी काम महत्वाचं, सगळ्यात महत्वाचं त्या कॉन्ट्रॅक्टरचं नाव तिथे आलं पाहिजे. कारण की आज आम्ही कुठल्याही रोडनी गेलो किंवा काही गेलो, त्याच्यानंतर कोणाला म्हणायचं, ज्यावेळेस त्याचं नाव दिसेल त्यावेळेस त्याची तेवढी रिस्पॉन्सिबिलिटी पण वाढेल असं मला वाटतं.
या सगळ्या याच्यातूनच तुमच्या खेळाच्या व्यतिरिक्त आणखी क-, काय मागण्या आहेत ज्या पूर्ण झाल्या पाहिजे जेणेकरून वर्धा शहराचा विकास होईल असं तुम्हाला वाटतं?
अ, सर, मी गांधीनगर एरियात राहतो, आर्वी नाक्यापाशी. तुम्ही जर तिथनं गेल म्हणाला तर तो मेन रोड आहे आर्वी रोड, पण तुम्ही जर बाग- बघाल जशी झोपडपट्टी संपते तिथे बाजूला खूप घाणीचं साम्राज्य आहे, एवढं की तिथनं लोकांना जाता पण येत नाही.
प्रकारे आपण म्हणतोय की कराचा हा उपयोग होत नाहीये बरोबर, याला जबाबदार कोण?
मी जनसंग्राम माध्यमाचं तर पहिले स्वागत करतो. आ, तुम्ही इथे आलात आणि आमच्या ज्या प्रतिक्रिया विचारत आहे त्याकरिता मी तुमचं खूप आभार मानतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आतापर्यंत जे या सर्व खेळाडूंनी जे काही बोललेले आहे ते एकदम सत्य परिस्थिती आहे. त्या ग्राउंडची अवस्था इतकी खराब झालेली आहे की जे मातीतले खेळ जे मातीत व्हायचे ते आज मातीत होत नाही आहे. आणि आमचेच मुलं बाळं आहे, आज आपण सगळ्यांच्या दृष्टिकोनातून म्हणतो तर जे आपले मुलं बाळं आहे हे खेळायला जाईल तर कुठे खेळायला जाईल? आज आम्ही जेव्हा या ग्राउंडमध्ये येतो तेव्हा जवळपास दहा ते पंधरा दारूच्या बॉटला उचलतो, त्यानंतर आम्ही खेळतो, कारण की आमच्याच पायामध्ये काचर होतात. तर हे सगळं थांबलं पाहिजे. आणि त्यानंतर जे आता हे ग्राउंड जे झालं आहे या ग्राउंडमध्ये झुले येत आहे, ते अं, इथे खेळून रा जे खेळाचं मैदान होतं त्या त्या झुले झुले येऊन राहिले आहे प्रत्येक ठिकाणी. आणि असं नाही आहे की आज आला आणि पाच वर्षांनी आला किंवा दोन वर्षांनी, प्रत्येक वेळेस हे ग्राउंड त्या झुल्यानीच भरून राहते आणि मोठमोठे खड्डे करून हे चालल्या जातात आणि ते आम्हाला बुजवायला बराचसा खर्च करावा लागतो. त्याकरिता आम्ही कोणाकडे गेलो, मागण्या केल्या तर ते कोणीच काही करून देत नाही आणि लक्ष देत नाही. तर हे जे आता येणारी जी पिढी आहे हे कोणत्या माध्यमात चालली आहे हे तुम्हाला माहिती आहे. व्हॉट्सअप, फेसबुक, त्याच्यानंतर ते अं, घाणेरड्या सवयी लागल्या आहेत त्यांना सगळ्या मोबाईलच्याद्वारे, पुन्हा दारू सिगरेटा पिते, छोट्या छोट्या मुलांना या सवयी लागलेल्या आहेत. तर या सवयी थांबल्या पाहिजे. त्या सवयी थांबवासाठी आम्ही एक ग्राउंड डेव्हलप करतो. कशासाठी करतो की जेणेकरून ह्या मुलगा इथे खेळला पाहिजे. जसं अं, यादव आमच्या ग्राउंडवर येऊन इथे खेळून गेले, आज अं, तिथे त्यांचं नाव आहे एवढ्या मोठ्या प्रमाणात, जे अं, आपल्या अं, या वर्ल्डमध्ये खेळून राहिले आहे क्रिकेट. तर तसे काहीतरी खेळाडू इथून बनले पाहिजे. तर हे इथे तसं काही होऊनच नाही राहिलं. आमचाच इकडे प्रॉब्लेम चालू आहे तर दुसऱ्यांचा आम्ही काय बोलणार आहे?
नाही, पण जे मत आपण मी विचारतो आहे की जो पैसा आहे हा व्यर्थ जातो आहे असं नागरिकांचं मत आहे. काय म्हणणं आहे की हा याला जबाबदार कोण?
शंभर टक्के अं, हे जात आहे, व्यर्थ जात आहे पैसा. जे डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे ज्या पैशाने तसं होत नाही. आणि आपण जसं आपण म्हणतो की बाहेरचे देश किती चांगले होऊन राहिले किंवा काही होऊन राहिलं किती, पण तिथलेही जसे अं, मोठमोठे पुढारी आहे ते सगळं काही करून राहिले, डेव्हलप करून राहिले, तसं इथे करायला पाहिजे. आज गांधी जिल्हा आहे, गांधी जिल्ह्याच्या नावाने असं काहीच होऊन नाही राहिलं. गांधी जिल्ह्याच्या नावाने दारूबंदी आहे, तर हे तरी बंदी झाले पाहिजे. आपण जिथे जातो तिथे तोच हे दिसून राहिला आहे. घरोघरी सगळ्यांचं नुकसान होऊन राहिलं आहे, फॅमिल्या खराब होऊन राहिल्या आहे सर्व घरातल्या. तर या गो- गोष्टीसाठी सतर्कतेने नाही का एस पी साहेबांनी तरी महत्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी तरी लक्ष द्यायला पाहिजे होतं. जसं अविनाश कुमार अं, या पाच दहा वर्ष अगोदर आले होते तर मंदिरातून एक चप्पल सुद्धा चोरी जात नव्हती. तर एवढं लक्ष पूर्ण डिपार्टमेंटच्या प्रत्येक माणसाकडे होतं. ते वेश अं, बदलून सुद्धा त्या मार्केटमध्ये कुठे उभे राहत होते. पण आता तसं काहीच राहिलेलं नाही आहे. आता खुलेआम सगळ्या काही गोष्टी होऊन राहिलेल्या आहे. तर ह्या याच्यासाठी सगळ्या पिढ्या खराब होऊन राहिल्या आहे. शिक्षण तर खूपच अं, लांबणीवर गेलं आहे. तर ह्याच्यासाठी आमचं म्हणणं आहे.
या सगळ्या बाबींमध्ये अ, जे काही आहे कर आहे किंवा ज्या काही समस्या आहेत याला प्रभावीपणे मांडण्यात कुठेतरी मला वाटतं नागरिक असक्षम दिसत आहेत. तर याला रा- नागरिकच जबाबदार आहेत की राजनेता सुद्धा तितकेच जबाबदार आहेत?
याला दोन्हीही जबाबदार आहेत. नाग नागरिक पूर्णतः मांडत नाहीये, तो विरोध करत नाहीये, त्यामुळे प्रशासनाला असं वाटत आहे की हे चालू आहे, चालू द्यावं. तो प्रॉपर जेवढा आप- मी दोन तीन टॅक्स भरतो, मी माझ्या दोन ब्लॉकचा एक घराचा तीन टॅक्स, पण प्रॉपर त्याचा मॅनेजमेंट होत नाहीये. काय प्रशासन बरोबर लक्ष देत नाहीये की काय होत आहे हे कळत नाहीये. आणि मला वाटतं की नागरिकांनी चांगल्या प्रकारे विरोध केला पाहिजे, तेव्हाच हे प्रशासन जागणार आणि जागं होणार.
सध्या वास्तविक परिस्थिती बघता अ, मैदानाची अतिशय हलाखीची परिस्थिती झालेली आहे आणि या हलाखीच्या परिस्थितीमुळे जे काही अ, खेळाडूंनी सोबतच शहराच्या नागरिकांनी ज्या अ, बाबी प्रशासनाला आणि राजनेत्यांना मांडलेल्या आहेत त्याच्यामध्ये एकच गोष्ट दिसते की कुठे ना कुठे खेळाडूंचा सर्वांगीण विकासासह येणाऱ्या पिढ्यांचं भविष्य धोक्यात आहे असं यांचं थेट म्हणणं आहे. सोबतच येणाऱ्या दिवसांमध्ये नेमकं हे चित्र कुठल्या डायरेक्शनला वळण घेणार हे आता बघण्यासारखं असणार आहे, कारण जे निवडणूक आहे ही निवडणुकीत यावेळेस थेट जे मतदान होणार हे केवळ आणि केवळ विकासाच्या मुद्द्यावर. हा विकास केवळ भौतिक विकास नसून सर्वांगीण विकासाची जी गोष्ट नागरिकांद्वारे बोलल्या जात आहे याकडे सर्वांचं थेट लक्ष लागलं आहे. कॅमेरामॅन आकेसह पलाश उमाटे, Jansangram news, Wardha.